नमस्कार, मी मुक्ता लोंढे. तुम्ही पाहतात Lokmat Mumbai. Worli hit and run केसमध्ये एक मोठी आणि महत्त्वाची अपडेट समोर येते. Mihir Shah याला आज कोर्टामध्ये हजर करण्यात आलेलं होतं आणि यानंतर कोर्टाने त्याला सोळा जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. आज कोर्टामध्ये महत्त्वपूर्ण असा युक्तिवाद पोलिसांतर्फे सरकारतर्फे करण्यात आलेला आहे. एकंदरीत आपण पाहिलं तर वरळी हिट अँड रन केसमध्ये मुख्य आरोपी असणारा Mihir Shah हा गेल्या तीन दिवसांपासून फरार होता. मात्र काल त्याला जे आहे विरार नाका येथून पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या आणि यानंतर हे प्रकरण वेगाने पुढे जाते. आज त्याला शिवडी कोर्टामध्ये हजर करण्यात आलेलं होतं. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमकं कोर्टात काय काय जे आहे घडामोडी घडल्या किंवा काय नेमका युक्तिवाद करण्यात आला याची थोडक्यात आपण डिटेल्स जाणून घेणार आहोत. ही कार आहे याची आणखी तपासणी करण्याची गरज आहे असं पोलिसांनी सांगितलेलं आहे. यासह आपण पाहू शकतो याच कारने आपण वरळी येथील एट्रिया मॉल समोर जे प्रदीप नाखवा आणि कावेरी नाखवा आहे यांना हे दुचाकीवरून जात होते त्यावेळेस याच कारने Mihir Shah यांनी त्यांना ठोकलेलं होतं. आता ही कार वरळी पोलीस स्टेशन बाहेर उभी आहे. यासह संपूर्ण जो तपास आहे तो पोलीस करतात. यासाठीच आज कोर्टामध्ये जेव्हा युक्तिवाद झाला तेव्हा सोळा जुलैपर्यंत Mihir Shah याच्या पोलीस कोठडीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. अर्थातच हे संपूर्ण प्रकरण एक राजकीय वळण देखील घेत आहे. या प्रकरणामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज सकाळी मीडियाशी जेव्हा संवाद साधलेला होता किंवा मीडियाने याला या संदर्भात प्रश्न विचारला असता दहा लाख रुपये मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून जे आहे नाखवा कुटुंबियांना दिले जाणार अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. तसेच आरोपी असेल त्याला कठोरात कठोर शिक्षा केली जाईल असं देखील जे आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आश्वासन दिलेलं आहे. आजच सकाळी आदित्य ठाकरे हे देखील प्रदीप नाखवा यांच्या वरळी येथील वरळी कोळीवाडा येथील घरी गेले होते आणि त्यावेळेस त्यांनी मदत करण्याचं जे आहे किंवा आरोपीला शिक्षा करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. आम्ही तुमच्यासोबत असणार आहे असं ठामपणे आदित्य ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. तर कुठेतरी सत्ताधाऱ्यांकडून देखील आरोपीवर जे आहे कठोरात कठोर त्याला शिक्षा कशी होईल हेच पाहिलं जात आहे. यामधीलच एक भाग सांगायचं झाल्यास तर आजच सकाळी मुंबई महानगरपालिकेकडून ज्या बारमध्ये जे आहे Mihir Shah गेला होता जुहू येथील बारमध्ये, त्या बारवर देखील तोडक कारवाई ही महानगरपालिकेकडून करण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे Mihir Shah यांचे वडील जे आहे राजेश शहा यांच्यावर देखील जे आहे पक्षाकडून कारवाई करण्यात आलेली आहे. त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. आजच सकाळी या संदर्भातील पत्रक समोर आलेलं आहे. ही होती आजची दिवसभरातील अपडेट. मात्र कोर्टामध्ये काय घडलं याचा पुन्हा एकदा मी उल्लेख करणार आहे. Mihir Shah याला जे आहे सोळा जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. आणखी पुढील तपास आम्हाला करायचा आहे असं मागणी कोर्टात पोलिसांनी केलेली आहे. त्यानुसार कोर्टाकडून त्याच्या कोठडीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. यासह Mihir Shah हा कोणाकोणाच्या नेमक्या संपर्कात आला होता, त्याला कोणी कोणी मदत केली होती याबद्दल देखील आम्ही सखोल चौकशी करत आहोत, त्याचा पाठपुरावा करत आहोत, याबद्दल पोलिसांनी सांगितलेलं आहे. आणखी एक सर्वात मोठी महत्त्वाची अपडेट द्यायची झाल्यास, जेव्हा हा ॲक्सिडेंट झाला त्यावेळेस Mihir Shah हा स्वतः गाडी चालवत होता अशी कबुली त्याने दिलेली आहे. यामुळे कुठेतरी जे आहे ही केस सॉल्व्ह होण्यामध्ये किंवा गुन्हेगाराला कठोरात कठोर शिक्षा देण्यामध्ये पोलीस देखील त्यांचे जे आहे तडीस पोहोचतील असं दिसून येते, कारण की Mihir Shah यांनी स्वतःच कबुली दिलेली आहे की मी स्वतःच गाडी चालवत होतो. मात्र तो त्यावेळेस जे आहे त्याने ड्रिंक केली होती का किंवा कशा प्रकारे जे आहे पुढील जे आहे घटनाक्रम होता याबद्दलची चौकशी आणखी पोलीस करतायत. त्यासाठी सोळा जुलैपर्यंत पोलीस कोठडी त्याला सुनावण्यात आलेली आहे. आता या प्रकरणामध्ये संपूर्ण जे आहे राजकीय असेल किंवा सामाजिक वर्तुळामधून देखील आरोपीवर जे आहे कठोरात कठोर शिक्षा करण्यात यावी, यासह नाथवा कुटुंबियाला न्याय मिळवून देण्यात यावा असं मागणी केली जाते. आता हीच कार आहे याची आणखी चौकशी किंवा तपास पुढे करणार आहे. आणखी एक महत्त्वाची अपडेट द्यायची झाल्यास, जेव्हा प्रदीप आपण पाहिलं तर Mihir Shah या हा जेव्हा पळून गेला होता त्यावेळेस त्यांनी स्वतःची आयडेंटिटी लपवण्यासाठी त्याचे केस आणि शेव केलं होतं आणि ते त्याने गाडीतच केलं होतं असा दावा हा पोलिसांकडून कोर्टात करण्यात आलेला आहे. त्यासह त्यांनी कोणती गाडी वापरली होती पुढे जाण्यासाठी याचा देखील सखोल तपास पोलीस करतात. आज समोर आलेल्या माहितीनुसार Mihir Shah याची ही बहीण आहे किंवा कुटुंबीय आहे ते देखील जे आहे शहापूर येथील एका रिसॉर्टमधून त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं होतं. यावेळेस त्यांची चौकशी करण्यात आली होती. त्यावेळेस त्यांनी असं म्हटलं की आमच्यावर हल्ला होईल या भीतीने आम्ही पळून गेलो अशी माहिती त्यांनी पोलिसांना दिलेली आहे. मात्र सरतेशेवटी पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये वेगाने चक्रे फिरवत कारवाई केलेली आहे आणि त्यानुसार आता Mihir Shah हा पोलिसांच्या अटकेत आहे. कुठेतरी जे आहे तीन दिवस एवढे जे आहे आरोपीला शोधण्यास का लागतात किंवा जो गुन्हेगार आहे किंबहुना आपण पाहिला Mihir Shah हा तीन दिवस तब्बल फरार होता. यामुळे मुंबई पोलिसांच्या जे आहे शोध शोधकार्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होत होते. मात्र या संपूर्ण प्रकरणात आता पोलिसांनी देखील आपली कारवाई केलेली आहे. आज कोर्टात त्याला हजर करण्यात आले होतं, शिर्डी कोर्टामध्ये हजर करण्यात आलेलं होतं. आता या कारची असेल किंवा त्याने आणखी Mihir Shah याने आणखी कोणकोणत्या कार वापरल्या किंवा त्याला नेमकी कोणी कोणी मदत केलेली होती त्या संपूर्ण जो तपास आहे तो पोलीस करणार आहे. यासह नंबर प्लेटचा एक उल्लेख होतोय. आता ही नंबर प्लेट जी आहे ती नेमकी कोणती आहे याबद्दल सध्याच्या घडीला शंका उपस्थित होतीये, कारण की या ठिकाणी आपण पाहतोय की अर्धवट एक नंबर प्लेट आपल्याला दिसतीये. मात्र जेव्हा हा ही घटना झाली, जेव्हा ऍक्सिडेंट झाला त्यावेळेस Mihir Shah हा बाहेर आला आणि तो शुद्धीमध्ये होता, त्यामुळे ही नंबर प्लेट त्यांनी उचलली आणि गाडीमध्ये ठेवली. खाली पडली होती नंबर प्लेट आणि ती गाडीत ठेवली, अशी देखील माहिती सध्याच्या घडीला तरी समोर येते. आता तपासाअंती किंवा चौकशी अंती नेमकं काय निष्पन्न होतं हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या आपण वरळी पोलीस स्टेशन बाहेर उभे आहोत. ही कार देखील त्याच ठिकाणी आहे. आता Mihir Shah याला कोर्टात हजर केलेलं होतं. या दरम्यान सोळा जुलैपर्यंत त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. पोलीस कोठडीमध्ये आता पुढील जबाब हा कशा प्रकारे पोलीस घेतील हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. या संपूर्ण घटनाक्रमावर किंवा घडामोडींवर आपलं लक्ष असणारच आहे. याबद्दल किंवा सविस्तर माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल किंवा वाचायची असेल तर तुम्ही लोकमत मुंबईला नक्कीच फॉलो करा.